नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
दरवर्षी राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त निवडणूक आयोगाच्या कार्यात तत्परतेने कार्य करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात येतो. यंदाच्या मतदार दिनानिमित्त विविध पुरस्कारांचे नुकतेच वितरण करण्यात आले. यामध्ये निवडणूक आयोगाच्या विविध कार्यात उत्तम सेवा बजावलेल्या 4 ग्राम प्रशासकीय अधिकारी आणि 5 BLO यांना अत्युत्तम सेवा पुरस्काराने नुकताच चिकोडी येथील डायट सभाभवनात मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यामध्ये ग्राम प्रशासकीय अधिकारी विभागातून PB Kalge Janwad, PN Sati Walki, PS Jadar Chinchani, Shivanand Vadar Yedur, तर BLO विभागातून II Khan Janwad, DB Kori Shamnewadi, Deepa Navalgi Rampur, Sumitra Malge Chikodi, Jagdish Patil Chikodi यांची निवड करण्यात आली आहे. तसेच 2 प्रशिक्षण अधिकाऱ्यांनाही यावेळी गौरवण्यात आले. सर्वच पुरस्कार प्राप्त कर्मचाऱ्यांवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. SB न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.